नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता तन्वी सगळ्यांच्या डोक्यात हे भरवलेली असते की कसं त्या सायलीला घरातून बाहेर काढायचं आणि तिच्या काही आठवणी घरात राहायला नको, म्हणून तिने मस्त छान प्लॅन केलेला असतो. सगळ्यां ति तिने दिलेल्या सगळ्यांना भेटवस्तू आणि तिचे असलेले मोबाईलमध्ये फोटो सगळ्यांकडं ती डिलीट करायला लावते आणि त्या वस्तू ती जाळणार असते. हे आई अर्जुन ऐकलेला असतो. अर्जुनला कसं तरीच वाटत असते, हे काय चाललंय ह्यांचं. मग इकडे अस्मिता जाम खुश असते की आता सायलीच्या आठवणी पण राहणार नाही आहे, जाईल तिकडे एकदाचं, असं ती म्हणत असते. आणि हा अश्विनसुद्धा तेच म्हणत असतो की हो गं, तिचं नावसुद्धा घ्यायचं नाही आहे मला, ती किती फसवलेली आहे आपल्यांना, तिच्यावर किती आंधळा विश्वास ठेवलेला आहे. कल्पनासुद्धा ह्या प्रियाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून परत फसलेली असते. ती म्हणत असते की मी किती आंधळा विश्वास ठेवला ना त्या मुलीवर, आता ज्या मुलीवर मी संशय घेतला ती चांगली आहे आणि ती वाईट आहे, मला अपराधी झाल्यासारखं वाटते. आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायलीचं प्रेम सक्सेस होणार तर आहेच. आणि हा कोणीतरी देव सांगणारा माणूस आलेला असतो, सायलीला म्हणत असतो की हे नुसतं काळं मणी नाही अगं, हे तुझं जीवन आहे, हे बघ तू किती चांगलं होईल तू, आता येणाऱ्या दिवसात तुझं खूप चांगलं होणार आहे पोरी, असं म्हणत असतो. सायलीला आता थोडं काही चांगलं संकेत मिळालेलं असतं. मग सायली खुश झालेली असते इकडे. मग आणि त्या अर्जुन सगळ्यांना समजावून सांगत असतो की असं का गं मम्मा, बघ फोटो जाळल्यानं आठवणी जातील असं तुम्हाला वाटलं आहे, पण मनातल्या आठवणी जातील का गं? असं तुम्हाला वाटलं आहे तर ते चुकीचं आहे, मनातल्या आठवणी कधीच जाणार नाही आहेत, असं अर्जुन सगळ्यांना सांगत असतो. सगळे म्हणत जे आहे ना आता परिस्थिती ते स्वीकार. मग अर्जुन नाहीच म्हणत असतो, कारण त्याला सायलीला परत घरी आणायचं असतो. तो म्हणत असतो की नाही नाही, मनातल्या आठवणी कधीच जाणार नाहीत आणि मी ते खरं करणार आहे आणि सत्यात उतरवणार आहे ते माझं मनातल्या गोष्टी, असं अर्जुन म्हणत असतो. हा बाबा सायलीला इतकं छान समजावून सांगत असतो की म्हणत असतो पोरी तुझं सगळं चांगलं होणार आहे आणि उद्याचा दिवस पलटू दे, बघ तुझं काय चांगलं होणार आहे. सायली जाम खुश झालेली असते इकडे. आता झालं सगळं मिटलेलं आहे असं सायलीला वाटत असतं. मग इकडे अर्जुन म्हणत असतो आता फक्त मिशन सायली, म्हणून तो खूप खुश असतो. आता बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच अपडेट येत राहतील.